परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या प्रभुद्ध विचारणा विचारणाबद्दल किंवा पंचा त्याचबरोबर महाबोधी महाविहार मुक्त आंदोलन यांचे मुख्य आकाशला माई त्याचबरोबर सर्व धर्मपीठावर सर्व गुरुवर्यांना प्रजा करण त्याचबरोबर सर्व समोर बसलेले गोधोपा ज्यावेळेस वेळेस आकाश लामाजीनी बुद्धविहारापर्यंत एक असं गोल आकाराचा राऊत आहे त्या ठिकाणी आकाश लामाजींना धरणं धरलं होत आणि थोडे दिवस चालल्यानंतर तिथं अनेक राज्यातील अनेक देशातील लोक ते पाहू लागले आणि ते सरळ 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 दिसू लागलं त्याच्यामुळे यांची इज्जत जी आहे ती उघडी पडायला लागली या धर्म जे आहे तर हे महाबोधी बुद्ध त्यासाठी धरलेलं आहे हे सर्वांच्या डोळ्यासमोर यायला का तिथे उघड उघड दिसू लागलं अनेक देशामधले कंट्रीमधले लोक आल्यानंतर ते पाहायला लागले त्यावेळेस त्या लोकांना असं वाटलं की हे इथं आहे ते बरोबर नाही आहे इथून त्यांना उठवलं पाहिजे आणि तिथून त्यांना रात्रीच्या बारा वाजता बारा एक वाजता त्यांना तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायचं इथं भनसे बरेच आधारित पडले आहेत त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं म्हणून त्या लोकांना जोडून बळबळ त्या गाडीमध्ये धरू धरू उडून पण ते म्हणतात आम्ही आजारी नाही आहे आम्हाला बिमारी नाहीये तरी त्या लोकांना त्या गाडीमध्ये त्यांनी बसवलं आणि एका दवाखान्यामध्ये नेऊन सोडलं आणि दवाखान्यामध्ये नेऊन सोडल्यानंतर त्या दवाखान्यामध्ये त्यांनी तिथंही धरणे आंदोलन सोडलं नाही आहे दवाखान्यातसुद्धा त्या सुद्धा त्या लोक तिथं धरणं आंदोलन करून बसलेले होते आणि त्याच्यानंतर कोणत्या पुलाच्या अलीकडं उमाबाद म्हणतात अशा ठिकाणी त्या आले आणि तिथं ते धरणं धरलं जाईल तर पहिले किती होते दहा पंधरा भिक्षू आणि अशोक लांबाजी आणि त्यांचे सहकारी होते तिथे एक छोटासा वडा होता त्याच्यातून नालेचं पाणी वाहत होत ऊन फार होत आणि त्या ठिकाणी दहा बाय पंधराचा फक्त एक मंडप शेट फक्त वगैरे टाकलेला होता आणि अशा ठिकाणी ते बसलेले होते आणि मी त्यावेळेस तिथं गेलो ज्या दिवशी तिथं ते आले दुसऱ्या दिवशी मी गेलो मला कोणी पण लामाने वगैरे किंवा कुणी सांगितलं या मंत्री पत्र पाठल होतो कोणी केलेला नव्हताही आपण महाबोधी महावीर मुक्त झालं पाहिजे याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे तरच ते महाबोधी महावीर मुक्त होणार ही माझ्या मनामध्ये आलं आणि पुण्यावरून मी घ्यायला गेलो आणि त्या महाबोधी महावीर त्या आंदोलनामध्ये बसलो त्यावेळेस वरून गुणाचा प्रहार होता उत्सववर एक असं एक मंडप बांधलेला होता त्याच्यातून गुण लागत होत आणि रात्रीचं जसं तसं रात्र होईल तस तसं ते जवळून एक नाला, नाला जात होता नाल्यामध्ये एवढं घाम पाणी होतं जेवताना सुद्धा ते जेवण जात नव्हतं एवढं घाम वाजत होतं आम्ही आणि त्या ठिकाणी मच्छर एवढं होतं की झोपता येत नव्हतं आणि मग साऱ्या मंत्र्यांनी सांगितलं की लामाजी आम्हाला झोप येत नाहीये काहीतरी आवाज काहीतरी व्यवस्था केली पाहिजे लामाजी म्हटलं ठीक आहे काय करूया आपण आणि मग लामाजीने आवाहन केलं ला आणि त्या के दिवशी जवळजवळ सत्तर ऐंशी जे आहेत त्या मच्छरदाणी त्यांच्या ठिकाणी आल्या आणि मग प्रत्येक भिक्षू भिक्षूला एक मच्छरदाणी दिली आणि त्या मच्छरदाणीमध्ये आम्ही झोपलो मच्छरदाणीमध्ये झोपलो परंतु त्या ठिकाणी जेवण सुद्धा जेवणाची व्यवस्था नसल्यामुळं कधी कधी फक्त भात आणि गोरंट किंवा डाळ खावा लागली आम्हाला आणि मग काही जणांनी लामाजीला सांगितलं की हे जेवण कसं कच्चा भात आहे डाळ बरोबर नाही आहे याला चव चांगली नाही आहे कसं आम्ही जेवायचं लामाजीने सांगितलं जे आहे ते खा आपला उद्देश काय आहे आपला उद्देश आहे महाबोधी महाबिहार मिळवायचा जेवणाचा नाही आहे मी स्वतः म्हटलं लामाजी या ठिकाणी जे आहे तर हा कच्चा भात दिला मी बोलत च्यूप बोल काय वैसा खालो पर बहुत अच्छा कुछ खाना नाही मिल जाएगा जायगा तर दे देंगे ठीक आम्ही तिथं बसलो देतो आणि मग मच्छर नाली मिळाली पण दिवसाचं ऊन गरम हवा आणि त्या नाल्याचा वास आणि मग काही काही लोकांनी हे पाहिल्यानंतर आम्हाला पंखायची व्यवस्था केली त्याच्यानंतर काही कूलर दिले आणि कूलर आणि त्या पंचायतीच्या हवेनं आम्ही त्या ठिकाणी राहू लागलो आणि वर मंडप वाढतच गेलेला आहे भिक्षुसंघ येतच चाललेला आहे मंडप वाढतच चाललेला आहे भिक्षुसंघ येतच चाललेला आहे आणि आणि ज्या ज्या भरपूर तिथं आणि मग अशा ठिकाणी आल्यानंतर मग जेवणाची व्यवस्था होऊ लागली तर नुसता भिक्षुसंघ जर ते कच्चा खात होता तर ती आकाश लामा आणि बंचे सुद्धा विनयशिर सुद्धा ती कच्चा भात आणि दाळ खात होते त्यांचा फोटो मी जातो होता त्यांच्या ताब्यात मी फोटो काढले माझ्याकडे फोटो आहे तो कच्चा भात आणि सिद्धार्थ हा त्यांचा मुद्द्यांचा फोटो काढला सांगितलं की फोटो काढतोय आणि याच्यासमोर मी फोटो काढला आणि त्याच्यानंतर मी अठरा दिवस इथं राहिलो पुन्हा पुण्यामध्ये काम होतं म्हणून पुण्याला आलो पुण्याला आल्यानंतर पुन्हा आंदोलन पुन्हा एकदा मी अजून महावीर मुक्ती आंदोलनात सहभागी व्हायला गेलो त्यावेळेस व्यवस्था चांगली झालेली होती पण असं कळालं की या ठिकाणी ज्या उद्देशासाठी आपण बसलेलो आहोत ती उद्देश पूर्ण करायचा सोडून अनेक मध्ये काहीतरी गोष्टी निघालेल्या आहेत आणि बाकीमध्ये गोष्टी आर्थिक व्यवहाराचा काढून ही आंदोलन हाण पाडण्यात असेल अनेक ठिकाणी त्या ठिकाणी होऊ लागला आर्थिक परिस्थिती वाढणार आहे ज्या ठिकाणी महाबोली महाविहाराचं काम चाललेलं आहे अशा ठिकाणी जगातील त्या त्याने मदत केलेली आहे आर्थिक तर येणार आहे पण आपला उद्देश काय आहे उद्देश सोडला पाहिजे उद्देश महत्वाचा आहे या ठिकाणी धनसंपत्ती किती आहे पैसा किती आहे काय आलं नाही उद्देश महत्वाचा लामाजी इतका त्रास सहन करून सुद्धा त्या ठिकाणी ते आंदोलन चालवलं आणि ते आंदोलन चालवत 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 त्या ठिकाणी चालवत असताना त्या ठिकाणी त्रास मी त्या ठिकाणी होतो दुसऱ्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस पोलिसांनी आणला आणि ती सम्राट साहेबांची जयंती जी होती त्या जयंती दिवशी मोर्चा काढायला ठरलं होतं परंतु त्या ठिकाणी पोलिसांनी अशोक लामा आकाश ला सांगितलं की आप तुम कल मोर्चा हो एक लाख रुपया एक लाख रुपया देना पड़ेगा असं त्या पोलिसांनी सांगितलं त्यावेळेस दिल्लीहून आलेले मराठी मरा, भाईस होती पण तिनं त्या पोलिसांना एवढं झापलं आणि मग ते मुख्य आंदोलन त्या ठिकाणी ते मोर्चा थांबला मग दुसऱ्या दिवशी बरे टिकू आलेले होते सम्राट जयंतीला जेन आणि मग लामाजीला सांगितलं की प्रत्येकानं एक एक मेणबत्ती घ्यायची आणि इथून असं मेणबत्ती लावून महाबोधी महावीरला पर्यंत जायचं आणि तिथून पुन्हा महागाडी यायचं असं आम्ही तीन दिवस तीन किलोमीटर जाणं आणि तीन किलोमीटर येणं असं तीन दिवस आम्ही त्या ठिकाणी उर्चा अनेक महाबोधी बिहाराकडं आणि गयामध्ये लोक आमच्याकडे पाहत होते बऱ्याच असं म्हणणं होतं की आपण तीव्र लढाई लढली पाहिजे पण तीव्र लढाई लढण्यासाठी त्या ठिकाणच्या लोकांची साथ पाहिजे त्या ठिकाणचा सपोर्ट पाहिजे पण झालं का की महाबोजी ठिकाणी त्या ठिकाणचे जे रहिवाशे आहेत मुख्य ते लोक सपोर्ट द्यायला तयार नाही आहेत आणखी सपोर्ट द्यायला तयार नाही आहे आणि लाभी आपण सर्वजण बाहेर आलेले लोक त्या ठिकाणी आपण बाहेर बाहेर बाहेरून येऊन असं एक तीव्र आंदोलन करता येत नाही कारण त्या ठिकाणी रहिवासी लोकांचा जर सपोर्ट मिळाला तर नक्कीच ते करता येत पण ते करता येत नाही कारण का त्या लोकांनी तिथं सपोर्ट दिला नव्हता आणि मग तिथून उठल्यानंतर अनेक ठिकाणी हाताळून दिलं बऱ्याच ठिकाणी उठत उठाला तिथून आणि मग आता म्हणते या औरंगाबादचे बंजेच आपले विश्वनानंद म्हणते यांच्या बिहारामध्ये तिथं आता जागा तिथं आंदोलन चालू आहे आणि तिसऱ्या बारी मी तिथं गेलो ही माझी पिशवी आहे मी आता बौद्ध गैरवणच येतोय तिथून येतोय आता आणि आता कलला माझ्या मी सात सात आणि आठ तारखे दिवस होतो आणि त्यांना सांगितलं की लिहा बारा तारखेपर्यंत आपली समजा अटेंड केली आणि रात्री साडेचार वाजता या ठिकाणी अशा प्रकारचा हा त्रास आकाशी आकाश ते सहन करताय त्यांच्या पाठिंबा त्यांनी जो उद्देश निर्माण केलेला तो उद्देश पूर्ण करायचा आपल्याला आहे तो पैसा किती मिळतो दान किती येतं हे ये सर्व महत्वाचं नाही आहे महत्वाचं आहे महाबोधी महाविया ते महाबोधी महाविया मुक्त झाला पाहिजे हा उद्देश खरा आहे आणि त्या उद्देशासाठी आपण आकाशवा मजीला साथ दिली पाहिजे घराघरातून उठलं पाहिजे कारण का ही लढाई दोन वेळेस लढल्या गेली अनागरीच्या टायमाला लढल्या गेली त्यावेळेस फार शून्य होते त्याच्यानंतर दुसरी लढाई सत्र त्या बुद्ध होते बौद्ध होते परंतु आता बौद्धांची शंका खूप झालेली आहे परंतु दिसायला नको या उद्देशाचा पाठीमागा प्रत्येकाने उभा राहायला पाहिजे प्रत्येकाने उभारलं पाहिजे आणि आता जर हे नाही तर कधीच नाही हे लक्षात ठेवा अशा प्रकारे हे आपण या ठिकाणी पुण्याला सुद्धा आपण या ठिकाणी धरणं धरलं पाहिजे सर्वांनी म्हणून या ठिकाणी धरणं धरलं पाहिजे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ही धरणे आंदोलन झालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारला परेशान करून सोडलं पाहिजे अशा प्रकारचं सर्व महाराष्ट्रातील जनता करेल अशा ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिम जय बुद्ध जय